नमस्कार. आज आपल्या व्हिडिओचं असं खास असं छान कारण आहे की अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आपण एक इतकी सुंदर आणि छान ऑफर, म्हणजे भारतात पहिल्यांदाच अशी ऑफर आहे आपल्या Vishwa Jewellers व अर्चना ज्वेलर्समध्ये, ते पण अगदी चक्क 1 ग्रॅमच्या दागिन्यावर किंवा मोत्याच्या दागिन्यावर किंवा रजवाडी नेकलेस, म्हणजे 1 ग्रॅममध्ये मोडणाऱ्या सगळ्या पद्धतीच्या ज्वेलरीमध्ये 3500च्या पुढे चक्क तुम्हाला चांदीचे कॉईन्स असे फ्री ठेवलेले आहेत की 3500च्या प्रत्येक खरेदीवरती तुम्हाला असे चांदीचे कॉईन्स ठेवलेले आहेत गिफ्टसाठी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर, की या निमित्त आपल्या घरात गुंजभर सोनं आणि गुंजभर चांदी जाण्याचा आणि त्याचा अक्षय म्हणजे तुमच्याकडे त्याचा अक्षय व्हावा या वृत्तीने आपण की सोनं आणि चांदी ही दोन्हीही मिळेल आणि खरेदी करण्याचा आनंद घेऊन अगदी प्युअर सिल्वर कोणीही गिफ्ट करत नाही की जेणेकरून ते 1 ग्रॅममध्ये म्हणजे की 1 ग्रॅमच्या ज्वेलरीवर ते ऑफर आपण पहिल्यांदाच ठेवलेली आहे. तर याचा नक्की लाभ घ्यावा असं मला वाटतं. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर तुम्ही 1 ग्रॅमचे मोत्याचे दागिने खरेदी करून, तर 1 ग्रॅममध्ये आपण असंख्य छान वेगवेगळ्या व्हरायटीज केलेल्या आहेत, बघू शकता. हे सगळे आपण हाताने बनवलेलेच आहेत. आता हुबेहूब सोन्यातला पीस आहे. मी घातलेले तुम्ही बघू शकता, हा आपण स्वतः बनवलेला आहे. हे कलकत्ती फिनिश, आता मिरर फिनिश आले, म्हणजे गोल्डमध्ये कमीत कमी 35 ते 40 ग्रॅममध्ये, ते अगदी आपण 1 ग्रॅममध्ये केलेलं आहे. अगदी खूप मोठे मोठे हार नकोय, मंगळसूत्र नकोय, असं नाजूक छान महाराष्ट्रीयन स्टाईलचं मंगळसूत्र आणि खाली वाट्यामध्ये नेकलेस फार सुंदर आहे बघा, तुम्ही बघू शकता, इतका नाजूक आणि असं रेखीव आहे. तर अशी खरेदी करायला नक्की आपल्या Vishwa Jewellers व अर्चना ज्वेलर्सला नक्की यावं अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर. आणि या निमित्ताने आपल्या घरी माझ्या सगळ्या विश्व आणि अर्चना ज्वेलर्सच्या कस्टमरकडे गुंजभर सोनं आणि गुंजभर चांदी अक्षय अशी होत राहू देत की नक्कीच तुम्ही एकदा खरेदी करून बघा ह्याचा लाभ की काय ह्याच्यात वाढ होते आपल्या म्हणजे ती नक्कीच अक्षय होत जाणार आहे. त्यामुळे नक्कीच खरेदीचा लाभ घ्यावा. त्याच्यामध्ये तुम्हाला मोत्याचीही ज्वेलरी तुम्ही खरेदी करू शकता, बघू शकता त्याच्या व्हरायटीज. अगदी आता लग्न सराईनिमित्त सुद्धा आपल्याला असं वेगवेगळी ज्वेलरी लागते, त्यावेळेस साखरपुड्याला वेगळी, हळदीला वेगळी, तर ती याचे सगळ्याचं तुम्हाला असं छान कॉम्बिनेशन आपल्या इथं करून मिळेल. थोडंसं रजवाडी किंवा अँटी गेरू फिनिशिंगमध्ये हे हसली पॅटर्नमध्ये हा हुबेहूब सोन्यात होणारा पीस आहे, तो अगदी ग्रॅममध्ये केलाय, तो बघू शकता. म्हणजे याला कमीत कमी 70 ते 80 ग्रॅमच्या खाली हा बसत नाही, हा फक्त 2 ग्रॅममध्ये केलेला आहे. म्हणजे 2 ग्रॅम सोनं आणि चांदीचं कॉईन बघू शकता. तर अशा ह्या ऑफरचा लाभ घ्यायला नक्की आपल्या विश्व ज्वेलर्सला भेट द्यावी. धन्यवाद.